दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी आर्वी तालुका जुन्नर येथे Decent Foundation Pune International Speciality Product Private Limited व ग्रामपंचायत आर्वी यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी मशीनचं लोकार्पण व मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मागील एक वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून 1000 महिलांची ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी मोफत करण्यात आली असून 5 रुग्णांचं ऑपरेशन मोफत करण्यात आलंय. आज डिसेंट फाउंडेशनला International Speciality Product India Private Limited यांच्या CSR फंडातून 2 मशीन उपलब्ध करून देण्यात आल्या. याप्रसंगी अहिल्यानगर येथील कॅन्सर सर्जन डॉक्टर तेजश्री जुनागडे यांनी सांगितलं की सध्या स्तनाच्या कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलं असून महिलांनी न लाजता न घाबरता आपली तपासणी करून घ्यावी. प्रत्येक गाठी ही कॅन्सरची असतेच असं नाही. तसेच जर कॅन्सर हा पहिल्या दुसऱ्या अवस्थेत असेल तर त्यावर उपचार होतो, रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. तसेच त्यांनी स्तनाच्या कॅन्सरची लक्षणं व घ्यावयाची काळजी याबाबत देखील महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळी डोके हॉस्पिटल नारायणगावच्या वतीनं 78 महिलांची आस्था कॅन्सर पूर्वतपासणी करण्यात आली. श्री हॉस्पिटल आळेफाटा यांच्या वतीनं हृदयरोग व मूत्ररोगाच्या तपासण्या करण्यात आल्या. वलवणकर क्लिनिक ओतूर यांच्या वतीनं त्वचारोग तपासणी करण्यात आली. तसेच हिंदलॅब जुन्नर यांच्या वतीनं BP, sugar, रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी रुग्णांना औषधांचं वाटप देखील करण्यात आलं. या शिबिराचा 183 नागरिकांनी लाभ घेतला. या प्रसंगी कॅन्सर सर्जन डॉक्टर तेजश्री जुनागडे, भारतीय स्टेट बँक पुणे ग्रामीणच्या शाखा प्रबंधक ऐश्वर्या भोसले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, फोरकास्ट ॲग्रोटेकचे doctor Santosh Sahane, doctor Amay Doke, doctor Avadhoot Valvankar, doctor Aditi Valvankar, doctor Pooja Jadhav, doctor Yogesh Tajne, doctor Dayanand Gaikwad, शिबिर समन्वयक कृष्णा रोकडे, डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष महेंद्र बिडवई, उपाध्यक्ष योगेश धर्मे, संचालक आदिनाथ चव्हाण, कुशल करेवार, संतोष यादव, आर्वी गावचे माजी सरपंच भावेश डोंगरे, विद्यमान सरपंच प्रशांत डोंगरे, दत्ता रोकडे, सपना बेलवटे आदी मान्यवर, तपासणी तज्ज्ञ, परिचारिका, आशा सेविका, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर यब्बी अतार यांनी केलं. प्रास्ताविक डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं तर आभार दत्तात्रय रोकडे यांनी मानले.
आज जागतिक आरोग्य दिनानिमित्त डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आज ब्रेस्ट कॅन्सर तपासणी मशीनचं लोकार्पण आणि महाआरोग्य शिबिराचं नियोजन आर्वी या ठिकाणी केलं गेलेलं आहे. खऱ्या अर्थाने डिसेंट फाउंडेशन जुन्नर तालुक्याच्या आरोग्याच्या आणि पर्यावरणाच्या जडणघडणीमध्ये एक अतिशय सिंहाचा वाटा उचलत आहे. अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाचं आज या ठिकाणी आयोजन करत असताना संपूर्ण जगभर जागतिक आरोग्य संघटनेच्या माध्यमातून आजचा दिवस हा आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळी आव्हानं आहेत आणि त्यापैकी कॅन्सरचा आजार हे एक प्रमुख आव्हान आहे. यामध्ये पूर्व तपासणी होणं, योग्य वेळेमध्ये त्याचं निदान झाल्यानंतर त्याचा उपचार मिळणं आणि त्या उपचाराच्या माध्यमातून तो रुग्ण पूर्ववत होऊन त्याचं आनंदी आयुष्य जगावं यासाठी डिसेंट फाउंडेशन अतिशय काम करत आहे. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
आज जागतिक आरोग्य दिनानिमित्त आपण आस्था ब्रेस्ट कॅन्सर तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये आपण हा उपक्रम आपण मागच्या वर्षी सुरू केला. एका वर्षामध्ये जवळजवळ आपण 1000 पेशंट तपासले आणि त्यातनं आपल्याला एक 4 पॉझिटिव्ह पेशंट सापडले, ज्यांची आपण पूर्णतः फ्रीमध्ये ट्रीटमेंट केलेली आहे. तर ह्या 4 पेशंटपैकी 3 पेशंट हे कॅन्सरचे होते. त्यांचे स्टेजिंग जर बघितलं तर आपण पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजमध्ये हे आपल्याला सापडले होते. कुठेतरी या उपक्रमामुळे हे पेशंट आपल्याला सापडले आणि असेच आपण उपक्रम भविष्यात सुरू ठेवणार आहोत. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो आणि असेच कॅम्प.
नमस्कार, मी ऐश्वर्या भोसले. जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने डिसेंट फाउंडेशन आयोजित या शिबिरामध्ये मी एक कॅन्सर योद्धा म्हणून मार्गदर्शन केलेले आहे. आपण म्हणतो prevention is better than cure, पण जर झालाच कॅन्सर तर त्याच्याशी कसं लढावं, कसं पॉझिटिव्हली पुढे जावं आणि आत्ताचे जे मेडिकल फॅसिलिटीज आहेत त्याचा पुरेपूर उपयोग करून आपण कॅन्सरवरती कशी मात करू शकतो हे सुद्धा आज समाजामध्ये पसरवण्याची मला आवश्यकता वाटते आणि तेच काम मी माझ्या स्वतःच्या कॅन्सर ट्रीटमेंट नंतर करत आहे आणि तेच मोटिवेशन पुढे घेऊन कॅन्सर योद्ध्यांसाठी काम करण्याची माझी इच्छा आहे. Thank you.
नमस्कार. जागतिक आरोग्य दिनानिमित्त डिसेंट फाउंडेशनतर्फे हे जे कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प आयोजित केलेला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे. स्तनाचा कॅन्सर हा भारतीय स्त्रियांमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात आढळून येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळी निदान आणि योग्य ते उपचार केले तर हा आजार पूर्णपणे बरा होतो. म्हणून अशा स्क्रीनिंग कॅम्प्सची खरंच गरज आहे. तर ह्या सगळ्या स्क्रीनिंग कॅम्पद्वारे ज्या कुठल्या स्त्रिया लक्षणं त्यांना कळण्याच्या आधीच या कॅम्पमध्ये ते आढळून येतात, त्याच्यामुळे योग्य निदान आणि योग्य ते उपचार घेण्यास मदत होते. तर माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी ह्या कॅम्पचा पुरेपूर फायदा घ्यावा, पुरेपूर उपयोग करून घ्यावा आणि स्वतःच्या तब्येतीसाठी योग्य ती काळजी घ्यावी. धन्यवाद.
आजच्या या जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने डिसेंट फाउंडेशनतर्फे आयोजित आस्था कॅन्सरपूर्व तपासणी या शिबिराच्या निमित्ताने अजून 2 मशीनचं लोकार्पण होत आहे. मागच्या 8 मार्चला आस्था कॅन्सरपूर्व तपासणी आणि जनजागृती या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि या माध्यमातून साधारणतः 1000 महिलांची तालुक्यामध्ये कॅन्सरपूर्व तपासणी झालेली आहे. या कार्यक्रमातून महिलांमध्ये जे ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललं आहे त्याबद्दल जनजागृती आणि प्रायमरी स्क्रीनिंग करत आहोत. तर असे सुंदर उपक्रम होत आहे. या माध्यमातून महिलांमध्ये जर काही लक्षणं असतील तर त्याच्याही अगोदर कॅन्सर तपासणी होत आहे आणि महिलांमध्ये जनजागृती असेल, सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन असेल, याबद्दल लोकांमध्ये माहिती पोहोचत आहे. अतिशय सुंदर उपक्रम हा सुरू केलेला आहे. या माध्यमातून 4 महिला या संशयित निघाल्या आणि त्यांची आपण पूर्णपणे पुढे तपासणी केलेली आहे. अशा या उपक्रमास शुभेच्छा.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, आर्वी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.